Hello everyone and welcome back to my channel. तर कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? आज वर ये, वर ये, वर ये. तर आज आहे दुसरा बाप्पाचा आणि ऋषी पंचमी बोलते आणि आज ऋषी पंचमी आहे. तर कसं जेवलंय ना, काय खाणार आहे तू सांग?
मग
हम्म. मी दाखवते ऋषी पंचमी कशी करतो आम्ही. आणि मिक्स भाजी आणि इथे काकी आमच्या भाकऱ्या करतात. भाकरी कसल्या पिठाच्या आहेत या भाकऱ्या?
वरीच्या पिठाच्या.
वरी पिठाच्या भाकऱ्या. आजच्या दिवशी अच्छा, ओके.
वरी आणि तांदूळ मिक्स.
आणि आजच्या दिवशी उकडलेलं का खातात? उकडलेलंच खायचंच ना, काय फोडणी वगैरे दिलेलं नसतं खायचं.
हा, फोडणी नाही द्यायचं, ऋषी आहे म्हणून.
ओके. आमच्या नन्नाबाईची घाई चालू आहे मक्यांसाठी. मक्के आहेत आमच्या नंदबाईला. आजच्या दिवशी पुरुषांचं तोंड नसतं बघायचं ना. आमच्या पप्पांना आम्ही घराच्या बाहेर ठेवलंय आणि आमचा रॉकी पण पुरुष आहे म्हणून त्याला पण बाहेर ठेवलंय. एक एक जण आंघोळ करून घेतो आणि मग पूजा जातो.
हा
तू आंघोळ केलीस? तू तुझा उपवास आहे ऋषी पंचमीचा?
केले मी अंग नाही.
नाही. मग तुला काय बोलायचं? बोल बोल.
हॅलो, आम्ही पूजा आहे, आंघोळ करताय सगळे, मग पूजा करणार.
हम्म. हम्म.
मग आता देवाला दाखव.
हम्म.
हा, तेव्हा तेव्हा ना तेव्हा मी करणार जेवण.
हम्म. तुम्ही आमच्या घरी या, गणपती आहे.
आम घरी या तुम्ही, आम घरी या, आमचा गणपती आहे.
हम्म. आ लावलं लावलं. नन्ना साईडला हो. ओह, त्यात दिवा नाही आहे.
हळद टाक.
हळद कुठली तिला माहित आहे.
सगळं माहिती आहे तिला. हा टाक टाक, हा टाक.
आता कुंकू टाक, हा तांदूळ टाक.
बस टाकले तिने आधीच तांदूळ. हा साईडला ठेव ताट आणि पाया पड. बाप्पाला सांग नमो नमो कर बाप्पाला. साईडला ठेव इथे ताट. हा हम्म. पाया पड.
आ, म्हातारे झालो आता. म्हातारे नाही बोलायचं.
नाना साईडला आजी आईला येऊ देत.
तुझं नाव काय?
दिवा घ्या त्याच्यात आणि करा. ताटात घ्या दिवा आणि करा.
शाळेत जाते तू? इंग्लिश मीडियमला की मराठी मीडियम?
मला गरम व्हायला लागलं म्हणून बांधली. नंतर सोडवते त्यांना खाली. दिवा ठेवा जागेवर परत. हा. सो आताच आम्ही सोडून घेतलाय आणि मस्तपैकी आता पोटभर जेवलोय. खूप छान छान बनवलेलं. आणि आता काकी दाखवते मला अजून बसलाय त्यांच्यासोबत कॉम्पिटिशनला थांबला नाही आहे, एकटाच बसलाय. दाखवते तुम्हाला. चाललंय, मका खातायत, मक्यावर मके तोडतायत बसून. <laughs> कसं झालेलं जेवण काकी?
छान झालेलं.
चटणी तर एकच नंबर, भारी.
हम्म, चटणी भारी बनवलेली सोनलने.
वहिनींनी बनवलेली मस्तपैकी. नन्नू आमची रडते. नन्नू का रडते बाबू? तुला फॅनची हवा नाही दिली ना आईने ना? तर आज मी नंतरला व्हिडिओ घ्यायलाच विसरली आहे ॲक्च्युली. सहा सहाच्या नंतरला सहा वाजता आमची काकी, वहिनी, नन्या वगैरे गेली. खूप रडली, खूप रडली ती, तिला जायचं नव्हतं म्हणून खूप रडली, पण तिला जबरदस्तीने <laughs> पाठवलं, कारण की ती रात्रीची खूप रडली असती मग मम्मीसाठी तिच्या. मग तिला पाठवलं आणि आता ते येणार आहे, उद्या नाही येणार आहे, परवा येणार आहे ते आता. तर त्यामुळे नंतर मग मी एकटीच होती, त्यामुळे माझ्याच नादात होती, मी विसरून गेली सगळं. मग व्हिडिओ आपल्याला व्हिडिओ काढायचे आहे हे. मग आरती वगैरे झाली, जेवलो वगैरे, आणि आता मला आठवलं की आजच्या दिवसाचं मी एंड नाही केलं, तर आजच्या दिवसाचं मी एंड करते. चला तर मग उद्या सकाळी भेटू आपण. बाय.
हॅलो एव्हरीवन, तर आज आहे तिसरा दिवस आपल्या बाप्पाचा. मी सकाळपासून ब्लॉग नाही घेतला, आज काय इंटरेस्टिंग काहीच नव्हतं, त्यामुळे मी आज काहीही घेतलं नाही आहे. आता डायरेक्ट म्हटलं संध्याकाळची आरती करू, थोडीशी आरती दाखवते आजच्या दिवसाची. आणि आता मी जाणार आहे आमच्या वरच्या फ्लोअरवरती पण गणपती बाप्पा आणलेत, त्यांच्याकडे मी जाणार आहे आता दर्शनाला, तर मी तुम्हालाही दाखवते.
काल नाही आले, आज कशा आज कशा काय गेले त्यांनी?
चला तुम्ही पण. नवरा बसलाय, आजारी पडलाय, दुपारनंतर आजारी पडलाय, कारण त्या देवबाप्पांनी शिक्षा दिली आहे. त्याने आज देवाची सेवा करण्यासाठी सुट्टी घेतली पण झोपले. मग जसे झोपून उठले तसा त्यांना ताप भरला, सर्दी झाली, खोकला आला. देवबाप्पाने टायमावर बरोबर त्याच जा त्याच वेळी तेव्हाच शिक्षा दिली. <laughs> आता तोंड दाखव ना.
रात्री बोलते मी उठून पूजा करणार आहे, हा. पूजा करतो.
आता आम्ही जातोय, चला तुम्हाला पण दाखवतोय.
इकडं ते बोलणार
तिकडे फक्त दाखवणार, तिकडे कसं मी बोलू, मला थोडं लाज वाटेल.
चप्पल घालू का? चप्पल नको घालू.
नाही चप्पल नको, पहिल्या वेळेस चालत जाऊया.
पहिल्या माळ्यावर ह्याच्यामध्ये तिथून वर जाऊ ना लेफ्टनी दुसऱ्या माळ्यावर.
चला.
आता जस्ट आरती झाली.
अच्छा,
आम्ही पण आरती करून वरती आलो.
हॅलो एव्हरीवन, तर आज आहे चौथा दिवस आपल्या बाप्पाचा. आणि काल मी व्लॉग एंड करायला विसरली, तसं काही एवढं एंड करण्यासारखं हो नव्हतं, पण तरी रात्री मी क्लिप एक क्लिप घ्यायला विसरली. तर आम्ही दोन ठिकाणी जाऊन आलो. आमच्या वरच्या फ्लोअरवरती गणपती बाप्पा होते आणि तिसऱ्या फ्लोअरवर पण होते. मग तिथून आलो, जेवलो खावलो आणि मग झोपलो थोडा वेळ बसून गप्पा वगैरे मारून. आणि आज पण काय दिवसभर एवढं काही खास नव्हतं, म्हणून मग आता संध्याकाळीच म्हटलं व्लॉगची सुरुवात करूया. तर आता दाखवते तुम्हाला बाप्पा. आज डे फोर.
तुझ्या कांती सम रक्त पताका पूर्व दिशी फडकती, अरुण उगवतो
तर आता वाट बघतोय, आमची काकी वगैरे येत आहेत, आरती करायची आहे. मग आरतीचा थोडासा दाखवीन तुम्हाला, थोडीशी क्लिप आरतीची पण घेऊ. चला. आणि आज आमच्या इथे भंडारा आहे. आमच्या सोसायटीच्या गणपतीचा, गणपती पाच दिवसाचा असतो, उद्या विसर्जन आहे. मग आज भंडारा ठेवला, आज पूजा होती सत्यनारायणची, मग आज भंडारा आहे. मग तुम्हाला थोडंसं बाहेर पण दाखवीन केवढी गर्दी आहे ते पण दाखवीन मी तुम्हाला. चला तर. आरती झाल्यावर आम्ही सगळेजण गेलो बाहेर भंडाऱ्याचं जेवण जेवायला. बघा किती गर्दी होती, खूपच गर्दी होती आणि जेवण ते इतकं टेस्टी होतं, खूपच भारी होतं. इथे पार्किंगमध्ये जेवण ठेवलं होतं आणि लाईन. आणि जेवणामध्ये भात, डाळ, भाजी, लापसी, लोणचं, नळ्या, जाम भारी जेवण होतं. चला तर मग आजच्यासाठी एवढंच. हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नक्की नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.